नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पेपर एकमधील प्रश्न. मागील भागात आपण चाळीस प्रश्न बघितले होते, आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, संयुक्त राष्ट्रांनी सहस्राब्दी विकास उद्दिष्टे म्हणजेच एम डी जी एस कधी स्वीकारले? पर्याय आहे ए एकोणीसशे नव्वद, बी एकोणीसशे पंच्याण्णव, सी दोन हजार, डी दोन हजार दहा. तर याचं अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक सी दोन हजार. प्रश्न क्रमांक बेचाळीस, शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी निर्धारित वर्ष कोणते? पर्याय आहेत ए दोन हजार वीस, बी दोन हजार पंचवीस, सी दोन हजार तीस, डी दोन हजार चाळीस. तर याचं अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक सी दोन हजार तीस. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणत्या प्रकाश रासायनिक धुव्याचा परिणाम आहे? पर्याय आहेत ए डोकेदुखी, डोळे, नाक, घसा यांची जळजळ, बी उदर आणि आतड्याचे विकार, सी मूत्रपंद्र मूत्रपिंडाचे विकार, डी हाडांचे विकार. तर याचं अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक एक ए डोकेदुखी, डोळे, नाक, घसा यांची जळजळ. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, मातीमध्ये सूक्ष्मजीवांचे संरोपण करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? पर्याय आहेत जैविक निर्गमन, जैविक उत्तेजना, सूक्ष्मजीव आवर्धन करणे, जैविक शिडकावा करणे. तर याचं अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक सी सूक्ष्मजीव आवर्धन करणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यावर सौरपटलाचा कोणता घटक थेट विद्युत प्रवाह निर्माण करण्यास जबाबदार असतो? पर्याय आहेत ए अखंड विद्युत पुरवठा यंत्र, बी अर्धसंवाहक अर्धसंवाहक सामग्री, सी परावर्तक, डी विजेरी संच. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए अखंड विद्युत पुरवठा यंत्र. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छेचाळीस, पर्यावरण शिक्षण हे फक्त जाणीव व जागृती व ज्ञान नव्हे तर यामध्ये रिकामी जागाचा विकासही अभिप्रेत आहे. पर्याय आहे ए सखोल ज्ञान, बी वैज्ञानिक ज्ञान, सी योग्य अभिवृत्ती, डी योग्य संकल्पना. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी योग्य अभिवृत्ती. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतीय शिक्षण व्यवस्थेचे सामान्यतः खालील विभाग केले जातात. पर्याय आहेत ए वैदिक काळ, बौद्धिक काळ, मुस्लिम काळ, ब्रिटिश काळ, स्वातंत्र्य काळ. बी आहे हिंदू काळ, बौद्ध काळ, जैन काळ, मुस्लिम काळ, ब्रिटिश काळ. डी सी आहे वैदिक काळ, रामायण काळ, महाभारत काळ, जैन काळ, ब्रिटिश काळ. त्यानंतर आहे डी उपनिषद काळ, पुराण काळ, बौद्ध काळ, मुस्लिम काळ, आधुनिक काळ. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए वैदिक काळ, बौद्ध काळ, मुस्लिम काळ, ब्रिटिश काळ आणि स्वातंत्र्योत्तर काळ. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पत्रव्यवहाराद्वारे शिक्षण व्यवस्थेचे खालील गोष्टींचा समावेश होतो. पर्याय आहेत फक्त मार्गदर्शक सूचना, बी फक्त सोडवलेली उत्तरे, सी मार्गदर्शक सूचना आणि सोडवलेली उत्तरे, डी मार्गदर्शक सूचना, सोडवलेली उत्तरे आणि प्रासंगिक व्याख्या. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, मार्गदर्शक सूचना, सोडवलेली उत्तरे आणि प्रासंगिक व्याख्याने. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पहिल्या मुक्त विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये रिकामी जागा येथे झाली, येथे स्थापन झाली. पर्याय आहे ते ए अमेरिकेतील शिकागो, बी इंग्लंडमधील मिल्टन केनिस, सी फ्रान्स फ्रान्समधील पॅरिस, डी भारतातील दि दिल्ली. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंडमधील मिल्टन केनिस. त्यानंतर प्रश्न क्रमांक पन्नास, मुस्लिम शिक्षण पद्धतीनुसार मदरसा हे रिकामी जागा केंद्र समजले जाते. एक आहे प्राथमिक शिक्षण, बी माध्यमिक शिक्षण, सी उच्च शिक्षण, डी तांत्रिक शिक्षण. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी उच्च शिक्षण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर आपण पेपर दोन विषयाला सुरुवात करूया.